नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे ठाणे महानगरपालिका याची शॉर्ट Notification आली होती. तर मित्रांनो, याची फुल Notification सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, गट क आणि गट ड संवर्गातील पद सरळ सेवेने भरली जाणार आहेत. एकूण पदसंख्या या ठिकाणी बघू शकता 1773 पद आहेत. ऑनलाईन अर्ज या ठिकाणी मागवण्यात आलेले आहेत. तर कोणकोणती पदं आहेत तर या ठिकाणी आता आपण बघणार आहोत. प्रशासकीय सेवा गट क, सहाय्यक परवाना निरीक्षक, लिपिक तथा टंकलेखक, लिपिक लेखा, कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ अभियंता 1 विद्युत, कनिष्ठ अभियंता 2 प्रदूषण निरीक्षक, सहाय्यक अग्निशामक केंद्र अधिकारी, चालक, यंत्रचालक, फायरमॅन, वाचा उपचार तज्ज्ञ, मानसोपचार तज्ज्ञ, परिचारिका, त्याचबरोबर विशेष शिक्षक, स्वच्छता निरीक्षक, dietitian, biomedical engineer, physiotherapist, psychiatric counsellor, public health nurse, त्यानंतर आहे वैद्यकीय समाजसेवक, क्ष-किरण तंत्रज्ञ, नर्स, मिडवाईफ, परिचारिका, staff nurse, mammography technician, endoscopy technician, audiometry technicians, clinical psychologist, CT scan तंत्रज्ञ, त्याचबरोबर अल्ट्रासोनोग्राफी, CT scan तंत्रज्ञ, ECG technician, blood bank technical supervisor, blood bank technician, speech therapist, child psychologist, prosthetic व orthotics technician, ECG technician, medical record officer, physicist, curator of museum, औषध निर्माण अधिकारी, occupation therapist, pulmonary lacticians, ophthalmic assistant, deputy librarian, library assistant, artist, सहाय्यक ग्रंथपाल, सहाय्यक क्ष-किरण तंत्रज्ञ, मल्टीपर्पज वर्कर. त्यानंतर आहे स्टॅटिस्टिशियन, ऑडिओ व्हिज्युअल टेक्निशियन, सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ, मेडिकल रेकॉर्ड कीपर, प्रसाविका, ज्युनियर टेक्निशियन, लेप्रसी असिस्टंट, शस्त्रक्रिया सहाय्यक, वॉर्ड बॉय, दवाखाना आया, laboratory attendant, postmortem attendant, mortuary attender, attendant, न्हावी, बार्बर अशी एकूण मित्रांनो 65 संवर्गातील ही पदं भरली जाणार आहे 1773. तर आता आपण या ठिकाणी बघणार आहोत क्वालिफिकेशन काय लागणार आहे, वयाची मर्यादा काय असणार आहे आणि कॅटेगरी नुसार या ठिकाणी जागा किती निघालेल्या आहेत त्या. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे पहिलं पद आहे ते आहे सहाय्यक परवाना निरीक्षक, यासाठी 2 जागा भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये अ जासाठी या ठिकाणी 1 जागा आहे, अ राखीवसाठी 1 जागा आहे, अशा टोटल या ठिकाणी 2 जागा दिलेल्या आहेत. शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील स्वच्छता निरीक्षक पदविका परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक असणारे, मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक असणार आहे.
त्यानंतर दुसरं जे पद आहे सर्वात महत्त्वाचं पद लिपिक तथा टंकलेखक गट क चं हे पद आहे मित्रांनो. 19,900 ते 63,200 याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी वेतन श्रेणी दिली जाणार आहे. जागांची संख्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी तुम्ही बघू शकता. टोटल जागा या 53 आहेत. शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे, मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा शासनमान्य संस्थेचे संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले असणे आवश्यक आहे. तर एकूणच काय या ठिकाणी तुमच्याकडे कोणत्याही शाखेतील डिग्री असेल, मराठी 30 आणि इंग्लिश 40 जर तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट असेल तर तुम्ही ह्या पदासाठी अप्लाय करू शकता, लिपिक तथा टंकलेखक. नंतर दुसरं जे पद आहे हे देखील सर्वात महत्त्वाचं पद आहे, लिपिक लेखा गट क चं पद आहे. या ठिकाणी बघू शकता 32 जागा आहेत. कॅटेगरीनुसार या ठिकाणी विश्लेषण दिलेलं आहे. मान्यता प्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी म्हणजे बीकॉम चे जे स्टुडंट आहेत तेच फक्त या पदासाठी अप्लाय करू शकतात. त्याचबरोबर दुसरा क्रायटेरिया सांगितलेला आहे, मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द व इंग्रजी टंकलेखनाचे 40 शब्द प्रति मिनिटचे तुमच्याकडे वाणिज्य शाखेचे प्रमाणपत्र असणे आवश्यक असणार आहे किंवा संगणकीय प्रमाणपत्र असेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी ते सादर करू शकता. मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर तिसरं पद आहे कनिष्ठ अभियंता, एक जागा आहे. क्वालिफिकेशन तुम्ही बघू शकता, मान्यता प्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकीची पदवी असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्थेकडील स्थापत्य अभियंता अथवा समकक्ष पदाचा किमान 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. तर या पदासाठी तुम्ही बघू शकता कनिष्ठ अभियंता या पदासाठी अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. संबंधित विषयातील पदवी असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर पाचवं पद आहे कनिष्ठ अभियंता यांत्रिकी ऑटो, यासाठी तुम्ही बघू शकता जागा आहेत 16. शैक्षणिक पात्रता मान्यता प्राप्त विद्यापीठाची यांत्रिकी ऑटोमोबाईल अभियांत्रिकी पदवी झालेलं असणं गरजेचं असणार आहे. अनुभव सांगितलेला आहे 3 वर्षाचा. त्यानंतर आहे कनिष्ठ अभियंता विद्युत, यासाठी 4 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता मान्यता प्राप्त विद्यापीठाची विद्युत अभियांत्रिकी पदवी झालेलं असणं गरजेचं आहे. या ठिकाणी अनुभव सांगितलेला नाहीये. त्यानंतर आहे कनिष्ठ अभियंता 2 गट क चं पद आहे, हे 63 जागा आहेत मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कॅटेगरी वाईज जागांचं विश्लेषण दिलेलं आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी झालेलं असणं गरजेचं असणार आहे. अनुभव सांगितलेला नाहीये. त्यानंतर आहे प्रदूषण निरीक्षक गट क चं पद आहे, हे एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता बघू शकता, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पर्यावरण शास्त्रातील पदव्युत्तर पदवी, MSc पर्यावरण शास्त्र अथवा पर्यावरण अभियांत्रिकी पदवी झालेलं गरजेचं असणार आहे BE environment मध्ये. तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता, परंतु यासाठी 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे.
त्यानंतर आहे सहाय्यक अग्निशामक केंद्र अधिकारी गट क चं पद आहे, 13 जागा आहेत या ठिकाणी. मान्यप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर राष्ट्रीय अग्निशामक सेवा महाविद्यालय नागपूर यांच्याकडे सब ऑफिसर अँड इन्स्ट्रक्टर पाठ्यक्रम उत्तीर्ण किंवा महाराष्ट्र अग्निशामक सेवा अकादमी महाराष्ट्र शासन यांचा 1 वर्ष कालावधीचा उपस्थानक अधिकारी व अग्निप्रतिबंध अधिकारी हा पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा किंवा the institution of fire engineers हे जर तुमच्याकडे जर सर्टिफिकेट असेल, पदवी झालेली असेल ग्रेड 1 मधून तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे सहाय्यक अग्निशामक केंद्र अधिकारी या पदासाठी. त्यानंतर आहे चालक यंत्रचालक यासाठी 207 जागा आहेत मित्रांनो. कॅटेगरी जागा सुद्धा खूप चांगल्या आहेत या ठिकाणी. तर शैक्षणिक पात्रता त्यांनी काय सांगितलेली आहे तर SSC झालेलं असणं गरजेचं आहे. राष्ट्रीय राज्य अग्निशामक प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन यांचा अग्निशामक प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण असावा. वैध जड वाहन चालवण्याचा परवाना तुमच्याकडे आवश्यक असणार आहे. जड वाहन चालक म्हणून किमान 3 वर्ष तुम्ही काम केल्याचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. यासाठी फिजिकल क्रायटेरिया सुद्धा त्यांनी दिलेला आहे, जसं की उंची किमान 165 सेंटीमीटर, महिला उमेदवारांची उंची किमान 157 सेंटीमीटर असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी वजनाचा क्रायटेरिया दिलेला आहे. वजन किमान 50 किलोग्राम, महिला उमेदवारांसाठी 45 किलोग्राम या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. त्यानंतर आहे फायरमॅन. फायरमॅन या पदासाठी तुम्ही बघू शकता जागा 381 जागा आहेत मित्रांनो. जागा खूप जास्त आहेत या ठिकाणी. SSC झालेलं असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर 6 महिना कालावधीचा अग्निशामकचा प्रशिक्षणचा पाठ्यक्रम तुमचा पूर्ण झालेला असणं गरजेचं आहे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक सांगितलेलं आहे. यासाठी सुद्धा शारीरिक पात्रता त्यांनी दिलेली आहे, उंची दिलेली आहे. पुरुष प्रवर्गासाठी 165 सेंटीमीटर, महिला उमेदवारांसाठी 157 सेंटीमीटर. त्याचबरोबर वजन याचा क्रायटेरिया दिलेला आहे, 50 किलोग्राम असणे गरजेचं असणार आहे पुरुष प्रवर्गासाठी, महिलांसाठी 45. त्यानंतर आहे वाचा उपचार तज्ज्ञ यांच्यासाठी एक जागा आहे. या ठिकाणी मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाचा उपचार विषयातील पदवी असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे 3 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक असणार आहे. तर आहे मानसोपचार तज्ज्ञ यासाठी एक जागा आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची मानसोपचार शास्त्र विषयातील पदवी असणे गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. परिचारिका यासाठी 3 जागा आहेत मित्रांनो. त्यांनी सांगितलेलं आहे HSC झालेलं असणे आवश्यक आहे, विज्ञान विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचे जनरल नर्सिंग व मिडवायफरी या विषयाची पदविका झालेलं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभव त्यांनी या ठिकाणी सांगितलेला आहे.
त्यानंतर आहे विशेष शिक्षक या पदासाठी 5 जागा आहेत मित्रांनो. मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी असेल, त्याचबरोबर मान्यताप्राप्त विद्यापीठाची अस्थिव्यंग या विषयातील शिक्षणशास्त्रातील पदवी असणे सुद्धा आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. त्यानंतर आहे स्वच्छता निरीक्षक यासाठी 5 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता HSC सांगितलेलं आहे. त्याचबरोबर अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडे स्वच्छता निरीक्षक अभ्यासक्रम उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. डायटिशियन्स या पदासाठी 2 जागा आहेत. मान्यताप्राप्त विद्यापीठाची गृह विज्ञान शाखेतील पदवी होम सायन्स झालेलं असणं गरजेचं आहे, फूड अँड न्यूट्रिशन्स विषयासह. त्याचबरोबर या ठिकाणी सुद्धा 3 वर्षाचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. त्यानंतर आहे बायोमेडिकल इंजिनियर यासाठी 3 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता बघू शकता, मान्यताप्राप्त विद्यापीठाकडील अभियांत्रिकी पदवी बायोमेडिकल विषयातील, त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभव या पदासाठी सांगितलेला आहे. फिजिओथेरपिस्ट यासाठी 2 जागा आहेत. BPTH पदवी झालेली असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. सायकियाट्रिक काउन्सिलर यासाठी 3 जागा आहेत. मान्यताप्राप्त विद्यापीठाकडील master of arts clinical psychology परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं असणार आहे. मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक असणार आहे. पब्लिक हेल्थ नर्स यासाठी 4 जागा आहेत. शासनमान्य संस्थेकडील जनरल नर्सिंग आणि मिडवायफरी डिप्लोमा झालेला असणं गरजेचं असणार आहे. त्याची नोंदणी आवश्यक असणार आहे. 3 वर्षाचा अनुभव सुद्धा या ठिकाणी त्यांनी सांगितलेला आहे. त्यानंतर वैद्यकीय समाजसेवक 6 जागा आहेत. त्यासाठी शैक्षणिक पात्रता MS मान्यता प्राप्त विद्यापीठाची समाजशास्त्र विषयातील पदव्युत्तर पदवी MSW झालेलं असणं गरजेचं आहे. 3 वर्षाचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. क्ष-किरण तंत्रज्ञ 8 जागा आहेत मित्रांनो. BA BMRT पदवी झालेलं गरजेचं असणार आहे. 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. नर्स, मिडवाईफ, परिचारिका, स्टाफ नर्स यांच्यासाठी बघू शकता 457 जागा आहे. सर्वात जास्त जागा या ठिकाणी आहेत. पण या ठिकाणी शैक्षणिक पात्रता त्यांनी सांगितलेले आहे HSC झालेलं असणं गरजेचं आहे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचे जनरल नर्सिंग व मिडवाईफरी पदविका असणे गरजेचं असणार आहे. BSc nursing असल्यास या ठिकाणी तुम्हाला प्राधान्य दिले जाणार आहे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभव सुद्धा या ठिकाणी त्यांनी सांगितलेला आहे. मेमोग्राफी टेक्निशियन साठी 2 जागा आहेत. रेडिओलॉजी विषयासह तुमच्याकडे पदवी असणं गरजेचं आहे. 3 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे संबंधित पदावरील. एंडोस्कोपी टेक्निशियन्स यासाठी 2 जागा आहेत. या ठिकाणी बघू शकता एंडोस्कोपी टेक्निशियन्स विषयातील पदवी असणे गरजेचं आहे. 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. ऑडिओमेट्री टेक्निशियन्स यासाठी या ठिकाणी जागा बघू शकता, 1 जागा आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेतील पदवी असणे गरजेचं आहे. ऑडिओमेट्री टेक्निशियन्स विषयासह 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. तर ज्या काही मेडिकलच्या ज्या पोस्ट आहेत त्यासाठी सगळ्यांसाठी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात आली असेल. क्लिनिकल सायकोलॉजिस्ट या पदासाठी 2 जागा आहेत.
त्यानंतर CT scan तंत्रज्ञ यासाठी एक जागा आहे. भौतिकशास्त्र विषयासह विज्ञान शाखेची पदवी असणे गरजेचं आहे. 3 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर आहे अल्ट्रासोनोग्राफी, 2 जागा आहेत. मान्यता प्राप्त विद्यापीठाची भौतिकशास्त्र, इलेक्ट्रॉनिक्स विषयासह विज्ञान शाखेची पदवी असणं गरजेचं आहे. 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. ECG technicians 19 जागा आहेत मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता. महाराष्ट्र राज्य शासनाने मान्यता दिलेले शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण विज्ञान विषयासह असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. ब्लड बँक टेक्निकल सुपरवायझर या पदासाठी 4 जागा आहेत. Diploma in medical laboratory technology किंवा ट्रान्सफ्युजन मेडिकल किंवा ब्लड बँक मध्ये जर झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. ब्लड बँक टेक्निशियन्स यासाठी 10 जागा आहेत, बघू शकता. BSc झालेला असणं गरजेचं आहे. शासन मान्य संस्थेकडील DMLT course असणे आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञान सांगितलेले आहे. कोणताही अनुभव या पदासाठी सांगितलेला नाहीये. त्यानंतर आहे स्पीच थेरपिस्ट, यासाठी 2 जागा आहेत. SLP विषयातील पदवी असणे गरजेचं असणार आहे. 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. त्यानंतर आहे चाइल्ड सायकोलॉजिस्ट, यासाठी 1 जागा आहे. क्लिनिकल सायकोलॉजी परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मराठी भाषेचे ज्ञान सांगितलेलं आहे, अनुभव सांगितलेला नाहीये. प्रोस्थेटिक व ऑर्थोटिक टेक्निशियन्स यासाठी 1 जागा आहे. मान्यता प्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेतील पदवी असणे गरजेचं असणार आहे. 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. EEG technician साठी 1 जागा आहे. BSc झालेलं गरजेचं आहे. विज्ञान शाखेतील पदवी असणं गरजेचं असणार आहे व ECG technicians पदवी सुद्धा असणे गरजेचं असणार आहे. मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर रुग्णालयातील ECG technician म्हणून तुम्ही 3 वर्ष काम केल्याचा अनुभव सुद्धा या ठिकाणी सांगितलेला आहे. मेडिकल रेकॉर्ड ऑफिसर यासाठी तुम्ही बघू शकता 1 जागा आहे. मान्यता प्राप्त विद्यापीठाची विज्ञान शास्त्रातील पदवी असणे गरजेचं आहे. स्टॅटिस्टिक्स विषयासह BSc statistic घेऊन तुम्ही जर या ठिकाणी डिग्री केलेली असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. 3 वर्षाचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य, खाजगी क्षेत्रातील अनुभव सुद्धा या ठिकाणी चालणार आहे. त्यानंतर आहे फिजिस्टिक, यासाठी 1 जागा आहे. मान्यता प्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेतील पदवी MSc झालेलं असणं गरजेचं असणार आहे. 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. क्युरेट ऑफ म्युझियम यासाठी 3 जागा आहेत. BSc झालेलं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. त्यानंतर आहे औषध निर्माण अधिकारी गट क चं पद आहे, 36 जागा आहेत. या ठिकाणी बघू शकता बी फार्मा झालेलं असणे आवश्यक असणार आहे. 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. ऑक्युपेशन थेरपिस्ट यासाठी 2 जागा आहेत.
ऑक्युपेशन थेरपी अँड रिहॅबिलिटेशन या विषयातील पदवी झालेलं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सुद्धा 3 वर्षाचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. पल्मोनरी लॅब टेक्निशियन्स यासाठी एक जागा आहे. या ठिकाणी बघू शकता, मान्यता प्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेतील पदवी जीवनशास्त्र विषयासह या ठिकाणी उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. DMLT in PFT मध्ये झालेलं असणं गरजेचं असणार आहे. 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. ऑप्थॅल्मियल असिस्टंट यासाठी एक जागा आहे. संबंधित विषयामध्ये तुमची पदविका झालेलं असणे गरजेचं आहे. पदवी किंवा पदविका झालेली असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. 3 वर्षाचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. डेप्युटी लायब्रेरियन यासाठी एक जागा आहे. BLIB झालेलं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सुद्धा 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. लायब्ररी असिस्टंटसाठी एक जागा आहे. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेतील पदवी असणे गरजेचं आहे. 3 वर्षाचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. आर्टिस्टसाठी एक जागा आहे. फाईन आर्ट्स म्हणून तुमची पदवी झालेलं गरजेचं असणार आहे. 3 वर्षाचा अनुभव गरजेचा आहे. वैद्यकीय महाविद्यालयातील सेवेस या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. सहाय्यक ग्रंथपाल यासाठी एक जागा आहे. बघू शकता तुम्ही, BLIB तुमची डिग्री झालेलं गरजेचं असणार आहे. LIB जर तुमची पदव्युत्तर पदवी झालेली असेल तर तुम्हाला या ठिकाणी अधिक प्राधान्य दिले जाणार आहे. सहाय्यक क्ष-किरण तंत्रज्ञ यासाठी 8 जागा आहेत. BMRT पदवी झालेलं असणं गरजेचं आहे. 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. मल्टीपर्पज वर्कर यासाठी 33 जागा आहेत मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र राज्य शासनाने मान्यता दिलेल्या शिक्षण मंडळाचे उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे विज्ञान विषयासह आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर निवडीनंतर 12 महिन्याचे प्रशिक्षण पाठ्यक्रम MPW 2 वर्षाचा उत्तीर्ण, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था स्वच्छता निरीक्षक अभ्यासक्रम उत्तीर्ण झालेला असणे आवश्यक आहे. अनुभव सांगितलेला नाहीये. स्टॅटिस्टिशियन या पदासाठी एक जागा आहे. संबंधित विषयातील पदव्युत्तर पदवी असणे आवश्यक असणारे, 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. ऑडिओ व्हिज्युअल टेक्निशियन साठी 2 जागा आहेत. HSC झालेलं गरजेचं असणार आहे मित्रांनो. सिनियर प्रोजेक्शन कोर्स पूर्ण झालेला असणं गरजेचं आहे. 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ यासाठी 3 जागा आहेत. रसायनशास्त्र, जीवशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र विषयातील पदवी असणे गरजेचं आहे. DMLT परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभव देखील सांगितलेला आहे. त्यानंतर आहे मेडिकल रेकॉर्ड कीपर यासाठी 3 जागा आहेत. मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेतील BSc पदवी झालेला असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर रुग्णालय व्यवस्थापन पदविका असल्यास या ठिकाणी तुम्हाला प्राधान्य दिले जाणार आहे. 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. प्रसाविका या पदासाठी तुम्ही बघू शकता 117 जागा आहेत मित्रांनो. SSC झालेलं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर शासन मान्यता प्राप्त संस्थेचा ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ हा कोर्स तुमचा पूर्ण झालेला गरजेचा असणार आहे. नर्सिंग काउन्सिलची नोंदणी असणे आवश्यक आहे. 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे.
ज्युनियर टेक्निशियन्स यासाठी 60 जागा आहेत मित्रांनो. मान्यता प्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेतील पदवी असणं गरजेचं असणार आहे. 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. लेप्रसी असिस्टंट यासाठी 1 जागा आहे. शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे. HSC असणे आवश्यक आहे. 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. शस्त्रक्रिया सहाय्यक 25 जागा आहेत मित्रांनो. शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे. शालांत परीक्षा विज्ञान शाखेतील जीवशास्त्र विषयासह उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. वॉर्ड बॉय या पदासाठी 37 जागा आहेत मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता SSC झालेलं गरजेचं असणार आहे. शासनमान्य संस्थेकडील रुग्णालय सहाय्यक प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण असल्यास प्राधान्य दिले जाणार आहे. 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. दवाखाना आया या पदासाठी 48 जागा आहेत. यासाठी शैक्षणिक पात्रता SSC सांगितलेलं आहे. प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. रुग्ण वैद्यकीय प्रमाणपत्र या ठिकाणी असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. त्यानंतर आहे लॅबोरेटरी अटेंडंट, हे 2 जागा आहेत. यासाठी विज्ञान विषय शाखेसह तुमच्याकडे जर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र उत्तीर्ण झाला असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. पोस्टमॉर्टम अटेंडंट यासाठी 4 जागा आहेत मित्रांनो. HSC सांगितलेला आहे. पोस्टमॉर्टम कामाचा 1 वर्षाचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे या ठिकाणी. बाकी या ठिकाणी अनुभव सांगितलेला नाहीये. मॉर्च्युरी अटेंडंट यासाठी 6 जागा आहेत. HSC झालेलं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर पोस्टमॉर्टम कामाचा 1 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर अटेंडर या पदासाठी 28 जागा आहे. SSC झालेलं असणे गरजेचं आहे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. अनुभव सांगितलेला नाहीये. नावी बार्बर गट ड चं पद आहे हे. या ठिकाणी SSC सांगितलेलं आहे त्यांनी. 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. ऑनलाईन अर्ज कधी सुरू झालेले आहेत? तर 12 ऑगस्ट 2025 पासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू झालेली आहे. 2 सप्टेंबर ही फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक असणार आहे मित्रांनो. ऍप्लिकेशन फीस किती आकारलेली आहे? तर 1000 रुपये खुल्या प्रवर्गासाठी आणि मागास प्रवर्गासाठी या ठिकाणी प्रवर्गासाठी 900 रुपये शुल्क आकारलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे. याची जी PDF file आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. अप्लाय लिंक सुद्धा दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डायरेक्टली अप्लाय करू शकता. संपूर्ण माहिती आधी वाचून घ्या. तुमच्याकडे त्या पदासाठी अनुभव आहे का तरच त्या ठिकाणी अप्लाय करा. ज्या पदांसाठी अनुभव नाही दिलेला आहे त्या पदांसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.